श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काहीच न उरेची. सर्व कामना पुरवोनी अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याची या चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेली राहात. दारिद्र्ये पिडिला बहुत, दीनस्थिती तयांची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोण तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्षे करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडोनी स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहोनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयांचे. बसापाचे श्रीचरणी मग जडले ते पासोनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. मग बसापाची कांता ऐकोणी ऐशी वार्ता करीतसे आकांता. म्हणे घर बुडाले बसापा येता गृहासी, दुष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसापाचे चित्त स्वामी चरणी आसक्त, जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मणी, दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोन चालले. पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात. क्रूर श्वापदे ओरडती परी बसापाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती. देहभान नसेची तो समर्थे केले नवल, प्रकट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसाप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहोनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी, तो तयासी मदुत्तरी. समर्थ काय बोलिले, भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसाप्पा भय सोडूनी त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळोनी सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत, तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथोनिया परतले सत्वर ग्रामामाजी आले. बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडोनी पाहात, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त जाहला. ऐसी नवल देखोनी चकित झाला अंतकरणी. माथा ठेवूनी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी यावे त्वा सत्वर, सुखे करावा संसार, दारापुत्रा पोशिजे. असो तो बसापा भक्त संसार सुख उपभोगीत, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भाविक परिसोत पंचमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु.